ब्रेकनंतर एक सविस्तर बातमी पाहूयात. राजधानी दिल्लीला हादरवून टाकणाऱ्या nikki yadav हत्या प्रकरणी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. निक्कीला धावत्या वाहनातून ढकलून ठार करण्याचा आरोपी साहिल गेहलोतचा डाव होता. पाहूयात याविषयीचा स्पेशल रिपोर्ट.
दिल्लीतल्या nikki yadav हत्याकांड प्रकरणाच्या तपासात आणखीन एक धक्कादायक माहिती दिल्ली पोलिसांच्या हाती लागली आहे. आरोपी साहिल गेहलोतनं निक्कीच्या खुनाचा कट आखल्याचं पोलीस चौकशीत समोर आलंय. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निक्कीचा गळा आवळून खून करण्यापूर्वी तिला वाहनातून ढकलून देण्याचा प्लॅन आरोपीनं आखला होता. अपघातात निक्कीचा मृत्यू झाल्याचा बनाव करण्याचा कट त्यांनी रचला होता. मात्र यानंतर प्लॅन बदलण्यात आला असं पोलीस सूत्रांचं म्हणणं आहे. आरोपी साहिलनं दिल्लीच्या निगमबोध घाट परिसरात निक्कीची गळा आवळून हत्या केली. या प्रकरणी दिल्ली पोलिसांनी साहिलसह त्याचा पिता, चुलत भाऊ आणि मित्राला अटक केली आहे. धक्कादायक म्हणजे साहिलचे वडील बिरेंदर गेहलोत यांना त्याच्या कृत्याचा जरा देखील पश्चाताप नाही. निक्कीच्या खुनाची पूर्वकल्पना आरोपी बिरेंदर गेहलोतला होती, मात्र त्यांना आपला मुलगा साहिलला रोखण्याचा प्रयत्न केलेला नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे. निक्की आणि साहिलनं दोन हजार वीस मध्ये गुपचूप लग्न केलं होतं, पण साहिलच्या कुटुंबाचा त्यांच्या लग्नाला विरोध होता. साहिलच्या कुटुंबियांनी त्याचं दुसरं लग्न करून द्यायचं ठरवलं होतं आणि निक्कीचा त्याला विरोध होता. यामुळे आरोपी साहिलनं तिची हत्या केली. यानंतर तिच्या मृतदेहाचे तुकडे फ्रीजमध्ये ठेवले होते. अशा प्रकारच्या खुनाची राजधानी नवी दिल्लीतली ही दुसरी घटना आहे. Bureau report, news eighteen Lokmat.